नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, मी कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालय इथं प्रॅक्टिस करत आहे. तर आजच्या व्हिडिओमधला फार मोठा विषय आपण घेत आहोत. ज्या मुलीला आपण जन्मापासून वयाच्या अठरा वर्षापर्यंत आपल्याकडं तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले असते आणि अचानक धक्का बसतो. मुलगी कॉलेजवर होती आणि तिथूनच प्रियकराबरोबर पळून गेली. हा विषय आज आपण मुद्दाम काय घेतला की काही क्लायंटचे फोन येतात की साहेब, मुलगी पळून गेली, काय करायचं, हक्क सोडपत्र करून घ्यायचं का पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू, अशा पद्धतीचे प्रश्न येतात. म्हणताना मग सदरचा व्हिडिओ मी घेतलेला आहे आणि काही क्लायंटचे फोन होते, जरा रितसर आम्हाला त्यातली माहिती द्या. ठीक आहे म्हटलं, त्या पद्धतीनं आपण पुढील चर्चा करूया. तर मित्रांनो, ज्यावेळी ह्या मुली ही आपलं वडिलाचा काळजाचा तुकडा असतात, आईने आईची जवळची मैत्रीण कोण असेल तर ती मुलगी असते. कारण लहानपणापासून ज्यावेळी मुलगी घरात जन्माला येते त्यावेळीच मुलगीच म्हणजे लक्ष्मी असते आणि धनाची पेटी हीच मुलगी असते. अशा पद्धतीनं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मुलींची तुलना केली गेली आहे. आणि ज्या घरात मुली जन्माला येतात त्या घरात पैशाचा दुष्काळ नसतो असं वाटत असतं, तरीसुद्धा भरपूर प्रमाणात काही लोकांना असे अनुभव आलेले आहेत की मुली जन्माला आल्यानंतर चांगल्या पद्धतीनं आईवडिलावर प्रेम करणारे, जगातली सर्वश्रेष्ठ कोण स्त्री असेल तर ती मुलगी असते. कारण आईपेक्षा जास्त प्रेम हे तिचं वडिलावर असतं आणि त्याच पद्धतीनं आयुष्यामध्ये हे आपलं जीवनाचं चक्र चालत असतं. मित्रांनो, ज्यावेळी आपण मुलीला लहानाची मोठी करतो, शाळा जाते, शाळेनंतर मग हायस्कूल, कॉलेज आणि या दरम्यानच्या काळामध्ये मुलांच्यासाठी आईवडिलांनी किती राबलं हे कधी हिशोब ठेवत नाहीत. कुठलेही पालक आपल्या मुलांच्या बाबतीत आपण किती राबलो ह्याचं कधीही आयुष्याचं पैशाचा हिशोब मांडलेला नाही. त्यामुळे ही नाती जी आहेत, कुटुंब संस्था ही अतिशय पवित्र पद्धतीनं भारतीय संस्कृतीमध्ये चालत आलेल्या आहेत. काही इतर देशामध्ये आपण पाहिलं तर संस्कृतीचं ऱ्हास झालेलं असेलमुळं जगातला सर्वश्रेष्ठ संस्कृतीच्या बाबतीत कुठला देश असेल तर मित्रांनो आपला देश आहे. तर अशा पद्धतीनं जर मुलगी कॉलेजला गेली आणि सदरचं वय तिचं तिच्या हार्मोनियन्सप्रमाणे तिच्या शारीरिक बदलानुसार तिला अट्रॅक्शन इतर मुलांच्याविषयी किंवा इतर गोष्टीविषयी वाटत असतं आणि त्यामुळे चेंजेस वीज झाल्यामुळं निसर्ग नियमाप्रमाणे तिच्यामध्ये बदल घडून येत असताना अचानक आपल्याला समजून येतो मित्रांनो की मुलगी पळून गेल्या आणि लग्न केलेलं आहे. आता काही पालक माझ्याकडे आले, साहेब हे बघा फोटो, मुलगीनं लग्न केलं आहे आणि फोटो टाकला आहे, लग्न आमचं झालं आहे आणि तुम्ही आमची कुठलीही काळजी करू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीनं व्यवस्था राहा, आम्ही इकडं सुखी आहे. त्यावेळी वडिलांनी एकच पर्याय असतो की शांतपणे मान खाली घाले आणि जी काही आपली कैफियत असेल ते आमच्यासमोर मांडणे. त्यावेळी आमची एक जबाबदारी असते, एक वकील म्हणून बाजूला ठेवून थोडं एक वडील आपल्यासमोर आले आणि त्यांचं हे जे दुःख आहे, समाजातील मान प्रतिष्ठा ही संपूर्ण संपलेलं असतं. काही वडील, एका वडिलांनी तरी मित्रांनो असा घटना घडल्यानंतर औषध खाण्याचा प्रयत्न केला, ॲडमिट केले, त्यानंतर व्यवस्थित झालं. त्याच्या मी घरी गेलो, समजावून सांगितलं जे काही झाले त्याचं टेन्शन घेऊ नका, अजून मुलगा आहे त्याच्यापेक्षा लहान, त्याची काळजी करणं गरजेचं आहे, तुझं आयुष्य महत्त्वाचं आहे, जोडीदारच मित्र होता. तर अशा पद्धतीनं जे मानसिक धक्के बसतात मुली पळून गेल्यानंतर, त्या धक्क्यांना बाहेर यायला फार वेळ जात असतो. तर मित्रांनो आपला विषय चालला आहे की ह्याच्यावर पर्याय काय आणि कायदेशीर विलाज काय. तर मित्रांनो जर मुलगी अठरा वयापेक्षा अठरा वय पूर्ण झालेले नसतील आणि अठरापेक्षा कमी असेल वयानं, तर अशावेळी कोणती खबरदारी आपण घेतली पाहिजे. तर मित्रांनो अठरापेक्षा जर वयानं मुलगी कमी असेल तर तिची संपूर्ण कायदेशीर जबाबदारी ही तिचे पालक, मग आई असेल किंवा वडील असतील, हे दोघं तिची संपूर्ण नैतिक जबाबदारी घेत असतात. किंवा अठरा वर्षापेक्षा खालील मुलगी ही सज्ञान नसते, याचाच अर्थ ती अज्ञान असते, म्हणजे तिला स्वतःचे निर्णय घेण्याच्या पात्रतेचे किंवा तशा पद्धतीचं तिच्याकडं हे नसते, शक्ती नसते अशा पद्धतीनं, किंवा तिला समाजातलं चांगल्या वाईट गोष्टींचं काही कळत नाही. त्यामुळं सदरच्या अठरा वर्षापेक्षा कमी असणाऱ्या मुलींची जबाबदारी ही पालकांची असते. समजा अशी मुलगी जर पळून गेली तर त्यावेळी तुम्ही वडील किंवा आई दोन्हीपैकी एक पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊ शकता आणि जिथं असतील तिथं त्या पद्धतीनं पोलीस त्या मुलीला त्या मुलग्याला कुठं असतील तिथं पकडून आणून तुमच्या ताब्यात मुलगीला घेत आहेत. समजा मुलगीनं तुमच्याकडं तुमच्या विरोधात काही तक्रार केली तर त्या मुलगीला बालसुधारकगृहामध्ये ठेवण्यात येत असतं. अशा पद्धतीनं अज्ञान मुलींच्या बाबतीत कायदा सांगत असतो. आता मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सज्ञान मुलगी जर पळून गेली तर पालकांची जबाबदारी कोणती असते. मित्रांनो सज्ञान मुलगी जर पळून गेली तर तुम्ही तुमच्या बाबतीत एकच गोष्ट करा की मुलगी चोवीस तास गेल्यानंतर, मुलगी चोवीस तासानंतर घरातून गेल्यानंतर जवळचं तुमचं जे तुमच्या कार्यक्षेत्रातलं जे पोलीस स्टेशन असेल त्या पोलीस स्टेशनमध्ये रीतसर मुलगी पळून गेलेली आहे, कुणावर गेले, काय गेले, काही पत्ता घालायची गरज नाही. जरी माहिती असेल तर बाबा डायरेक्ट फक्त मिसिंगची कंप्लेंट द्या. ह्यामुळं काय होतं मित्रांनो, समजा तिनं तिच्या आयुष्याचे काही चुकीचे निर्णय किंवा वाईट निर्णय घेतले असतील तर त्यामध्ये पालक वर्ग भराडला जाऊ नये एवढ्यासाठी एक मिसिंगची कंप्लेंट का द्यायची? समजा मुलीच्या बाबतीत त्या मुलांनी किंवा जे पळून येणारा मुलगा असेल किंवा कुठे गेल्या माहीत नसेल तर अशा वेळी सुरुवातीला एक पोलीस कंप्लेंट देणं गरजेचं आहे. समजा तुम्हाला मुलींचा एक दोन किंवा चार दिवसांनी, पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी फोन आला की नाही मी माझं लग्न करून मी सुखी आहे, समाधानी आहे, तुमची माझी काही काळजी करू नका, तर अशा वेळी हायपर होऊ नकोसा. हायपर होऊ नका हे सांगणं मला जरी कठीण असेल तर कायदेशीर गोष्टीमध्ये भावनेला किंमत नाही. त्यामुळं भावना थोड्याशा बाजूला ठेवून जी काय परिस्थिती असते त्याच्याशी तोंड देणं हे मित्रांनो गरजेचं आहे. कारण आयुष्यामध्ये अनेक प्रसंग येत असतात. काय चूक नसताना रस्त्यानं जाता जाता आपण पुढं बघत चालत असतो आणि पाठीमागनं कोणतरी धडाकतो, त्यावेळी कायदेशीर प्रोसिजर्स तिथे तिथं मी माझी काय चूक नव्हती, मी रस्त्याने निघालो होतो, मला येऊन येऊन धडाकला, असलं कोणतंही कारण चालत नाही. जे काय तुम्ही धडाकला त्याच्या उपचार करणं गरजेचं आहे. जे काय हातपाऊल तुमचं एक्स वाय झेड काय झालं असेल तुम्हाला दुखापत, त्याच्या उपचार करणं गरजेचं आहे. येऊन धडाकला काय झालं ते कायदेशीर प्रोसेसमध्ये त्याच्यावर कंप्लेंट करता येतील, चूक झाल्या काही बघता येतील, तुम्हाला नुकसान भरपाई मिळेल, हे कायदेशीर उपाय आहे. तसंच मुलानं मुलगी पळून गेल्यानंतर ॲक्सिडेंट असतो, त्यामुळं त्याच्यावर उपचार करणे गरजेचं आहे. जेवढं होईल वेळ तेवढा तुम्ही थांबणं गरजेचं आहे. काही पालक माझ्याकडे येतात, चला हक्क सोड घ्यायचं, मुलगीचा हक्क सोड घ्यायचं, तिला यातनं बेदखल करायची, तोंड बघायचं नाही, राग असतो, असणारच. आई वडील आहेत म्हटल्यानंतर दोघांनाही राग असणार आणि असणं गरजेचं आहे. ज्या मुलाला लहानाचं मोठं गेलं ते मूल जर असं वागत असेल तर त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर मानसिक, शारीरिक आणि आर्थिक त्रास होत होतो. आणि वडील माणसाला म्हणणाऱ्या माणसाला घरातनं बाहेर पडायचं प्रश्न निर्माण होतो. समाजाला काय तोंड दावायचं अशा पद्धतीनं समाजामध्ये वावरण्याची पद्धती असते मित्रांनो. तरीसुद्धा तुम्ही खचून न जाता जी काय घटना घडलेलं आहे त्याला सामोरं जाणं गरजेचं आहे. कारण तुम्ही आई आणि वडील म्हणून एक चांगल्या प्र पद्धतीनं लहानाची मोठी केलेली असते. तिला दुर्दैवानं काय सुचलं किंवा असं पण म्हणता येत नाही की तिला काय सुचलं. मित्रांनो, आई वडिलांनी चांगल्या चांगल्या मुलींची लग्न चांगली चांगली स्थळं बघून दिलेले आहेत आणि तिथं त्या मुलांनी मुलीला व्यवस्थित नांदवलेलं नाही. अरेंज मॅरेज करून सुद्धा मुलींना व्यवस्थित मान सन्मान नवऱ्याकडून मिळत नाही. अशा वेळी मग प्रश्न पडतो मित्रांनो, पोरगी पळून जाऊन लग्न केलं असतं आणि तिच्या जीवनामध्ये जर सुखी राहिली असती तर बरं झालं असतं. माझ्याकडं अनेक केसेस अशा आहेत, मुली पळून गेलेल्या आहेत, आता दहा दहा पंधरा पंधरा वर्षे आयुष्याचा सुखी संसार व्यवस्थित करत आहेत. आणि अशा काही केसेस आहेत, मुली पळून गेलेल्या आहेत, खचून आठ पंधरा दिवस त्याच्याकडे राहिलेले आहेत त्या मुलाकडे, तिथल्या त्याचा स्वभाव पटत नाही, त्यांची घरची माणसं चांगले नाहीत. पंधरा दिवसात घटस्फोटासाठी अनेक प्रकरणं मित्रांनो माझ्याकडे आलेत, अशासुद्धा घटना घडलेल्या आहेत. अनेक घटना, अशा भरपूर घटना दररोज घडत असतात. त्यामुळं मुलगी पळून गेल्यानंतर कोणत्याही प्रकारचं कायदेशीररित्या मी सांगायला लागलो आहे, तुम्ही म्हणाला वकिलांना भावना नाहीत काय, कोर्टामध्ये आणि अशा घटनेमध्ये भावनेला किंमत शून्य असते, कोर्टाची पायरी चढावी लागत असते. मग त्यावेळी जरी तुम्ही हक्क सोडून घेण्याचा प्रयत्न जरी करत असला असता तर मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये हक्क सोड करून घेता येत नाही. फक्त काही पा मुलींचे पालक म्हणतात काय नाही, काहीतरी कागद तिच्याकडे लिहून घ्या, आम्हाला तोंड तिचं बघायचं नाही. मग काही वकील लोक असं करतात की चला नोटरी करूया आणि मी भविष्यातला सगळं हक्क घरावला शेतावला सगळ्याला मी हक्क सोडला, अशा पद्धतीनं नोटरी करून घेत असतात. यामुळे नोटरीचा फारसा उपयोग मित्रांनो होत नाही, कारण दडपणाखाली भीती दावून घेतलेलं नोटरीपत्र हे कोर्टामध्ये फारसं लागू होत नाही. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश एवढा आहे, भारतीय संस्कृतीमध्ये मुलगी जर पळून गेली आणि हक्कसोड घ्यायचा असेल तर हक्कसोड कधी घेतला जातो? ज्यावेळी वडिलांचं निधन होतं आणि त्या वडिलांचं निधन झाल्यानंतर मुलीची नावं लागली जातात, जमीन मिळकतीला असेल, घर मिळकतीला असेल, त्यावेळी मुलींचं हक्कसोड किंवा मुलांचं हक्कसोड घेतलं जातात. वडील हयात असताना हक्कसोड हा प्रकार होत नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, त्या मुलगीकडनं तुम्हाला काहीच लिहून घेता येत नाही. अशा पद्धतीनं ही मुलगी पळून गेल्यानंतर कायदेशीर तरतुद्या होत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, मुलगी जरी पळून गेली तर खचून जाऊ नकोसा, कारण जे काय तुम्हाला त्यानंतर जे आपद असतात, मग पहिली मुलगी असेल, दुसरी मुलगी प पहिली मुलगी पळून गेली असेल तर दुसरी मुलगी घरात असते, मुलगा घरात असतो. काही नाही, आता ह्या संस्कृतीप्रमाणे एकाएकांना दोन दोन मुलीच आहेत किंवा तीन तीन फक्त मुलीच असतात. त्यानंतर तिने ऑपरेशन केलेलं असतं आणि चांगला सुखी संसार चालू असतो. आणि पहिली मुलगी पळून गेल्यानंतर आईवडिलांना टेन्शन येतं, दुसऱ्या बहिणींना टेन्शन येतं, त्यांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण होत असतो. आणि त्या मुली अक्षरशः आयुष्यामध्ये ॲडजस्टमेंट करून का जगत असतात की येणारी स्थळं त्यांच्याकडे बघण्याचा घराकडे दृष्टिकोन की घरातली मुलगी पळून गेली आणि मग आत्ता आपण आपलं आयुष्य काय. तर त्या मुलींना सदा मला सांगायचा, मुलींनो अजिबात काळजी करण्याची गरज नाही. आणि सध्याच्या वातावरणाने मुलींचं प्रमाण कमी आहे आणि चांगल्या मुलींचं जर आयुष्य चांगलं असेल तर तुमच्या नशिबात चांगलं लिहिलं असेल तर मी मुलीनं चांगलंच होणार.
काही बाबतीत अशासुद्धा घटना घडलेल्या आहेत. मुलगी घरातनं पळून गेलेली आहे, त्यानंतर आईवडिलांनी पोलिसांनी मुलगीला प पकडून पोलीस स्टेशनमधले आणलेलं आहे आणि त्यानंतर मुलींनी आईवडिलांकडं जाण्या कबूल केलेलं आहे. अशी सुद्धा प्रकरणं भरपूर झालेले आहेत. त्यामुळं काय परिस्थिती, घटना काय आणि प्रत्येक मुला मुलींची घटना वेगळी असते. पालकांचं एक वेगळं म मत किंवा परिस्थिती घटना वेगळी असते. एकाच प्रकारचे सगळेच गुण आणि दोष सगळ्याच मुलींना सगळ्याच बालकांना लागतात असं नसतं. कारण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी, प्रत्येकाची विचार करण्याची परिस्थिती वेगळी, असे वेगवेगळ्या प्रकारे मुली ह्या पळून जात असतात. त्यामुळं आम्ही जे तुम्हाला सांगत असतो मुलगी पळून गेल्यानंतर काय करायचं, तर सगळ्याच मुलींना सगळ्याच गोष्टी ह्या लागू होत नाहीत किंवा सगळ्याच पालकांना हे आमचं जे काय आमचं सांगणं असेल कायदेशीर ते सगळ्याच पालकांना का लागू होत नाही. प्रत्येक वेळची घटना वेगळी असते, प्रत्येक वेळची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येक मुलींचे विचार वेगळे असतात. चांगल्या अतिशय चांगल्या घराण्यात सुशिक्षित असणाऱ्या मुलींसुद्धा लव्ह मॅरेज करून चांगल्या पद्धतीनं आयुष्य काढण्याचा प्रयत्न केला आहे. आता मित्रांनो, अशी एक एक घटना घडलेली आहे. मुलगी अतिशय चांगल्या घराण्यातली, सुशिक्षित, चांगली नोकरी करणारे आणि पळून कोणाबरोबर जायचं, कुठंतरी सेंटरिंगला जाणारा, कुठंतरी वेट बिगारला जाणारा किंवा उगाचच कुणाची तरी गाडी घेणार, शायनिंगमध्ये फिरणार, अशा मुलांच्याबरोबर ज्यांचा इन्कम काही नाही अशा मुलांच्याबरोबर लग्न झालेल्या चांगल्या सॉरी सुशिक्षित मुली चांगल्या घराण्यातल्या सुद्धा पळून गेलेल्या आहेत. विचार केला तर पालकांची काय परिस्थिती, आम्हाला विचार केल्यानंतर नको वाटते अशा परिस्थिती. त्यामुळं प्रत्येक मुलीनं आपल्या आयुष्याचा चांगल्या पद्धतीनं आपल्या आईवडिलांचा आदर राखणे, आईवडिलांनी आपल्याला कशासाठी मोठे केलं आणि आपण काय करतो ह्याच्या जर माझा व्हिडिओ मुली बघत असेल तर फार मुलीनं बाळ विचार करणं गरजेचं आहे. कारण आयुष्य हे सतरा वेळा मिळत नसतं, जन्माला एकदाच यायचं असतं आणि त्या जन्मामध्ये आपल्यामुळं कुणाला मान खाली घालायला लावणे, ज्या ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला त्यांना तरी कमीत कमी मान खाली घालायला लावणे, अशा पद्धतीचं तुमचं जीवनातलं चारित्र्य असावं आणि अशा पद्धतीनं तुम्ही जीवनाचा मार्गक्रमण करावा ही तुम्हाला माझी सूचना असेल. कारण आईविषयी आईवडिलापेक्षा दुसऱ्या जीवनात काही नसतं. जसं योगी अठ्ठावीस विटेवर उभा कोणाच्या भेटीसाठी उभा आहे तर भक्त पुंडलिकाच्या, आणि भक्त कोणाच्या भेटीसाठी खोळंबला आहे तर आईवडिलाची सेवा करत आहे. त्यामुळं जगातलं सर्वश्रेष्ठ स्थान कुठलं असेल तर आईवडिलाची सेवा करणं आहे. आणि आईवडिलाच्या मतासमोर जाऊ नका. अनेक पावसाळे त्या आईवडिलांनी बघितलेलं असतात आणि मुलीने काळजी घेणं गरजेचं आहे. कारण आईवडील हे आपल्या मुलाचं किंवा मुलीचं चांगलंच व्हावं यासाठी जगातले सर्वश्रेष्ठ जवळची नाती कुठली असतील, आईवडिलांचं मुलीचं हे नातं असतात.
त्यामुळं आई वडील हे प्रत्येक मुलीचं चांगलंच करण्यासाठी धडपडत असतात आणि त्यांचे प्रयत्न असतात आणि त्या पद्धतीनं स्थळं पाहत असतात. मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या मनामध्ये भीती घेण्याचं कारण नाही. मुलगी पळून गेली, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा. मुलगीची संमती आहे का नाही फक्त तिला समोर घेऊन विचारा. त्यानंतर तिच्या जास्त नादाला लागण्याचा का प्रयत्न करू नका. तिचं वय अठरा पूर्ण झालेलं असतं आणि तिनं कायद्यानं ती सज्ञान असल्यामुळं ती तुमच्यावर सुद्धा मी आईवडिलांना ओळखत नाही, आईवडील मला त्रास देतात, माझा यांचा काय संबंध नाही, अशा पद्धतीनं सुद्धा माझ्याकडं अनेक घटना आहेत. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट आईवडिलाविषयी केलेल्या आहे, जिने आता आपलं झालाच विषय अठरा वर्षे पोचलेला आहे, त्यांच्या विरोधात मुलींनी तक्रार केलेली आहेत. त्यामुळं मित्रांनो, मुलगी गेली पळून विचार करू नकोसा. मानसिक त्रास होतो, सामाजिक त्रास होत असतो, पण पर्याय नाही, त्याला थोडा वेळ गेला की त्यामधून तुम्ही बाहेर येत असता. त्यामुळं गाड्या सोडा, कुठे गेल्या बघा, आणा धरून जरी आणला असला प्रकार केला असता तर तिच्या भावी आयुष्यावर फार मोठा परिणाम होत असतो आणि तिला चांगलं पाहिजे तसं स्थळ नाही मिळालं तर आयुष्यभर तुमच्या नावाने ती मुलगी ओरडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मला तुम्हाला सांगणं आहे, मुलगी पळून गेल्यानंतर काही गोष्टींची जबाबदारी पाळणं गरजेचं आहे. तुमचा जवळचा कोण मित्र असेल, पाहुण्यापायातला कोण वकील असेल, ज्यांना अशा केसेस हँडल केल्याचा अनुभव असेल, अशाच फक्त वकिलांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. विनाकारण टेन्शनमध्ये जाऊ नका, कोणत्याही प्रकारचा जास्त विचार करू नका. भावनेशील तुमच्यामध्ये मनामध्ये विचार येत असतात हे मला जरी मान्य असेल तर कायदेशीर प्रोसेस घडत असते. मुलगी पळून गेलेली असते, पोलीस स्टेशनमध्ये तिनं रितसर लग्न कार्यामध्ये लग्न केलेलं असतं. पोलीस स्टेशनला ज्यावेळी बोलवतील त्या पद्धतीने तिनं कागदपत्र सगळे तयार करून ठेवलेले असतात. जातानाच ते सगळे कागदपत्र तयारीनं जात असते. काय पैसा अडकासुद्धा एक एक मुली घेऊन पळून गेलेले आहेत. त्यामुळं मित्रांनो, त्यांचं प्री प्लॅन असतं, कारण त्यांचं वयच असतं, त्यांना सदसद विवेकबुद्धी ही नष्ट झालेली असते. आपण करतोय काय, जातोय कुठं, कर कोणत्याही भावनेंचा ते विचार करत नसतात. त्यामुळं मित्रांनो, ज्या काही गोष्टी सोडून देणं हे ह्यातलं फार मोठं तुमचं कर्तव्य असं मी तुम्हाला खरोखर सूचना एक भाऊ म्हणून सांगेन. तर त्या पद्धतीनं ह्या कायदेशीर प्रक्रियेला तुम्ही पुढे गेला. मला सांगण्याचा एवढंच उद्देश आहे, तुम्ही खचून जाऊ नका, तुम्ही स्ट्रॉंग राहा आणि तुमचे अपत्य असतील त्यांच्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं चांगलं राहिलंच पाहिजे. आणि समाजामध्ये कोण नावं ठेवत नसतात. चार दिवस गेले की सगळे माणसं विसरून जातात आणि तुम्हाला नावं ठेवायसाठी त्यांचा जन्म झालेला नसतो. चार आठ दिवस इकडे तिकडे होतात, परत सगळं आयुष्य रुटीनवर येत असतं. त्यामुळं तुम्ही आता मात्र पाहिले का, आयुष्यामध्ये एखाद्याला दुःख झालं तो आयुष्यभर दुःखी आहे, कधी ना कधी ते सुखी होतो असतं. मनातनं एक बोचण असते, पण तरीसुद्धा ती बोचण काढून टाका, कारण जाताना आपण काय न्यायचं नाही. सुखी समाधानाने जेवढं हसत जगशीला तेवढंच आपलं इथलं आयुष्य आहे. त्यामुळं दीर्घकाळ ह्या जमिनीवर आपण किंवा जगामध्ये जगायसाठी आलो आहे असं नाही आहे. आणि जे काय प्रारब्धानंतर कर्म तुमचं चांगलं असेल तर प्रारब्ध तुम्हाला चांगलं देत असतं. कर्मामध्ये काय तरी कमी जास्त असेल तर काही या घटना घडत असतात आणि त्या घटनेला तोंड देत आपण चांगल्या पद्धतीनं आपलं मार्गक्रमण करत जाणं हे गरजेचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, ज्या पद्धतीनं आपण लहान मुलीवर घरात संस्कार करतोय त्या पद्धतीनं त्या मुलींचं वागणं होत असतं. त्या पद्धतीनं मित्रांनो आपलं काय चुकते का बघा, मुलगीचं काय चुकते का बघा, अशा पद्धतीनं सगळ्यांचा हा विचार करण्याचा हा विषय फार मोठा आहे, बोलण्यासारखा आहे. पण सगळाच विषय ह्या व्हिडिओमध्ये घेताना नाही, तरीसुद्धा जेवढं होता येईल तेवढं तुम्ही आर्थिक टेन्शनमध्ये सॉरी मानसिक टेन्शनमध्ये बाहेर या. सज्ञान मुलगी असेल पळून गेला तर जास्त विचार करू नका. अज्ञान असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून तुम्ही पुन्हा ताब्यात घेऊ शकता. मग तो सामाजिक त्रास, मानसिक त्रास, आर्थिक त्रास हा होत असतो, त्याला पर्याय नाही. कारण अशी घटना घडल्यानंतर विशेष हा पूर्णपणे नाजूक आहे. मुलगी पळून गेल्या तर पुढं काय करायचं असा विशेष मी आज का घेतला आहे. अनेक क्लायंटचे फोन आले नाही, साहेब काय करायचं, हक्क सोड करून घ्यायचं का, दुसरा काय कागद काय करता येतो का, दुसरा काही कागद मित्रांनो काय करता नाही. एक भीती घालायचं म्हणून फक्त किरकोळ तिच्याकडे एक नोटरी हे वकील लोक करून देत असतात. मी तशा प्रकारचं कुठलाही कागद का करून देत नाही. जो कागद कोर्टामध्ये टिकतच नाही त्या त्या कागद करून देण्यात अर्थच काय. विनाकारण फक्त मुलगीला भीती घालण्याचा हक्क सोड पत्र आम्ही करून घेतोय, तुझा आमच्या इस्टेटशी काही संबंध नाही. भयानक असे प्रकार झालेले आहेत. पण मित्रांनो काही असे पण प्रकार घडले आहेत, मुलगी पळून गेले आहेत, पोलीस स्टेशनला कंप्लेंट झाले आहेत, भांडणं झाले आहेत, मारामाऱ्या झाल्या आहेत आणि आता मस्तपैकी त्या मुलग्याचं आणि मुलगीचं हे आजोबाचं ना नात नातू हातात घेऊन खेळत फिरत बसतात. असे पण चांगले पण प्रकरणं झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो प्रत्येक घटना वेगळी असते, प्रत्येक केस वेगळी असते, प्रत्येकाचा परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. त्यामुळं कोणती घटना कशी घडेल ह्या समाजामध्ये सांगता येत नाही, कारण प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स वेगळे असतात, प्रत्येक मुलींचे प्रॉब्लेम वेगळे असतात. त्यामुळे अशा घटना ह्या घडू नये यासाठी आईवडिलांनी सुद्धा मुलींनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. पण काही घटनेंना पर्याय नसतो. कायदेशीर प्रोसेस आपण बोलत आहोत, भावनेशी लिहितं विषय मी जास्त घेतलेला नाही, तरीसुद्धा मी बी मलासुद्धा भावना आहेत, आपल्यालासुद्धा भावना आहेत. थोडंसं विचार करणं गरजेचं आहे, कारण आपण माणूस म्हणून जन्माला आहोत आणि या पद्धतीनं आपलं मार्गकरण करत आहोत. तरीसुद्धा माझं शेवटचं जाता जाता सांगणं असेल, जे काही कायदेशीर प्रोसेस असेल, घटना कुठल्याही बाबतीत आईवडिलांची असेल, मुलींच्या बाबतीत अशा घटना घडून येत असं वाटत जरी असेल तर हा समाज आहे, कलियुग आहे, यामध्ये काय कोणत्या क्षणाला घडेल काय सांगता येते. फक्त माझं मित्रांनो जाता जाता सांगणेच असेल, जे काय तुमच्या नशिबामध्ये घडत आहे त्या प्रत्येक गोष्टीला कदाचित आपण थोडं कारणीभूत असतो, कदाचित पुढचं थोडं कारणीभूत असतं, पण कर्माबरोबरच फळसुद्धा चांगलं असतं आणि ते आपण चांगल्या पद्धतीनं मिळवण्याचा प्रयत्न करून हे आपलं आयुष्य पुढं चालू ठेवावं लागत असतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.